मतमोजणी हा निवडणुकीचा शेवटचा टप्पा असल्यानं सर्वांनी दक्षता घेऊन काम करावं, असं आवाहन जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी केलंय.
नियोजन भवन येथील सभागृहात आयोजित सोलापूर आणि माढा लोकसभा मतदारसंघातील मतमोजणीच्या अनुषंगानं आयोजित पूर्वतयारी आढावा बैठकीत जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद हे मार्गदर्शन करत होते. यावेळी अप्पर जिल्हाधिकारी तथा माढा लोकसभा मतदारसंघाच्या निवडणूक निर्णय अधिकारी मोनिका सिंह ठाकूर, निवासी उपजिल्हाधिकारी मनीषा कुंभार, उपजिल्हा निवडणूक अधिकारी गणेश निऱ्हाळी, उपजिल्हाधिकारी महसूल अमृत नाटेकर, उपजिल्हाधिकारी संतोष कुमार देशमुख तसंच विविध समित्यांचे नोडल अधिकारी आणि मतमोजणी अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद पुढं बोलताना म्हणाले की, मतमोजणी हा अत्यंत संवेदनशील विषय आहे. ज्याप्रमाणे मतदानाची प्रक्रिया यशस्वीपणे पार पाडण्यात आली, त्याप्रमाणेच सर्व नियुक्त अधिकारी कर्मचाऱ्यांनी मतमोजणीची ही प्रक्रिया अत्यंत दक्षता घेऊन पार पाडावी. मतमोजणीसाठी नियुक्त प्रत्येक अधिकारी कर्मचाऱ्यानं मतमोजणी कक्षात प्रवेश करण्यासाठी पासेस बनवून घ्यावेत. विना पास कोणालाही मतमोजणी कक्षात प्रवेश दिला जाणार नाही याची दक्षता घ्यावी. भारत निवडणूक आयोगाकडील अधिकृत पासेस असलेल्या प्रसारमाध्यम प्रतिनिधींना माध्यम कक्षापर्यंत प्रवेश दिला जाणार आहे. तसंच माध्यम कक्षापर्यंत मोबाईल घेऊन जाणं आणि वापरणं यासाठी परवानगी असेल, असंही त्यांनी सांगितलं. मतमोजणीसाठी नियुक्त करण्यात आलेल्या सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांनी परस्परात योग्य समन्वय ठेवावा. मतमोजणीचं पर्यवेक्षण आणि नियंत्रण टीम, भोजन व्यवस्था, मतमोजणी कक्ष आणि परिसरातील स्वच्छता, मतमोजणी अधिकारी कर्मचाऱ्यांना जागेवर जेवण्याची व्यवस्था यासाठी नियुक्त केलेल्या नोडल अधिकाऱ्यांनी अत्यंत काटेकोरपणे नियोजन करावं, अशा सूचना जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिल्या. प्रारंभी उपजिल्हा निवडणूक अधिकारी गणेश निऱ्हाळी यांनी 4 जून रोजीच्या मतमोजणीच्या अनुषंगानं रामवाडी येथील शासकीय गोडाऊनमध्ये निवडणूक प्रशासनाच्या वतीनं करण्यात आलेल्या नियोजनाची माहिती दिली. तसंच मतमोजणीसाठी नियुक्त केलेल्या सर्व नोडल अधिकारी आणि अन्य अधिकारी कर्मचाऱ्यांवर सोपवण्यात आलेल्या जबाबदारीची माहिती सविस्तरपणे सांगून ती जबाबदारी सर्व संबंधितांनी यशस्वीपणे पार पाडण्याचं आवाहन केलं. मतमोजणी कक्षात दोन्ही मतदारसंघांचे निवडणूक निर्णय अधिकारी आणि प्रत्येक मतदारसंघासाठी नियुक्त करण्यात आलेले प्रत्येकी 2 असे एकूण 4 निवडणूक निरीक्षक यांनाच मोबाईल वापरण्याची परवानगी असणार आहे, अशीही माहिती त्यांनी दिली.